सनई चौघड्याच्या सुमधुर स्वरात लग्नसोहळ्यात आनंद, उत्साहाचे वातावरण असताना क्षितिज मंगलकार्यालयात जिल्हा स्वीप कक्षाच्या वतीने वधू वरांसह वऱ्हाड्यांना मतदानाची शपथ दिली. वधू वरांकडील महिला, पुरुष, बाल गोपालांनी यावेळी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदविला. स्वीप कक्षाच्या जिल्हा नोडल अधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता मोहपात्रा, शिक्षणाधिकारी बुधभूषण सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विविध विधानसभा मतदारसंघात स्वीप कक्षाअंतर्गत मतदानाचा टक्का वाढविण्यासाठी जिल्ह्यात विविध उपक्रम राबविले जात असून ग्रामीण व शहरी भागात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज कठोरा नाका हरिओम नगर येथील रहिवासी छाया व प्रमोद शेळके यांचे चिरंजीव सूरज आणि अलका व दिवाकर वाकोडे रेवसा जिल्हा अमरावती यांची दुसरी मुलगी वैष्णवी यांचा शुभविवाह छत्रपती संभाजी चौकातील क्षितिज मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. या लग्न सोहळ्यात वर वधूसह उपस्थित सर्व वऱ्हाड्यांना जिल्हा स्वीपचे गजानन खळे यांनी मतदानाची शपथ दिली. प्रत्येकांनी मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रसंगी मोठ्या संख्येने महिला, पुरुष व बाल गोपालांसह वऱ्हाडी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी वराचे मामा सचिन निस्ताने, वधूचे मामा बंडू उले, वराचे जावई विवेक काळबांडे, वधूची बहीण पूजा काळबांडे यांच्यासह आप्तस्वकीयांनी सहकार्य केले. मतदान जनजागृती कार्यक्रमांतर्गत या शपथ सोहळ्याला जिल्हा स्वीप कक्षाचे गजानन खळे, हेमंत यावले, योगेश वानखडे, ज्ञानेश्वर घाटे, संजय राठी, राजेश सावरकर, नितीन माहुरे आदी उपस्थित होते. स्वीप कक्षाच्या विनंतीला मान देऊन व सामाजिक भान ठेवून दोन्ही पक्षांकडील मंडळींनी मतदानाची शपथ घेण्यास परवानगी दिली. क्षणाचाही विलंब न करता वधू वरांसह वऱ्हाड्यांनी उभे राहून मतदान करण्याची सामूहिक शपथ घेतली. विशेष म्हणजे बालगोपालांनी देखील यावेळी उत्साहात प्रतिसाद दिला. शेळके व वाकोडे या वधू वरांकडील मंडळींचे अशा प्रकारचे सामाजिक दायित्व कौतुकाचा विषय होत आहे.